मेहनत घेऊन त्यांच्या पूर्ण टीमनी, त्याच्यामध्ये पांडुरंग देवकते असतील, सोमनाथ मोरे असतील, मोहसिन अख्तर असतील, यांनी बरंच C C T V footage बघून माहिती काढून याला ताब्यात घेतलेला आहे. आणि हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे, जवळपास पंचवीस गुन्हे आहेत. हा फायरिंगमध्ये वॉन्टेड आहे रबाळ्याच्या. आणि आपल्याकडे सुद्धा एक एक्स्टॉर्शनचा गुन्हा होता, त्याच्यामध्ये सुद्धा हा इन्व्हॉल्ड आहे, पण तो जुना गुन्हा आहे. किती सालचा गुन्हा आहे तो? दोन हजार पंधरा पंधरा सोळाचा त्याचा रेकॉर्ड आहे. आणि हा रवी पुजारी नंतर तो रवी पुजारी गँगशी अफिलेटेड आहे, कारण की हा आरोपी ह्याच्यामध्ये पण होता, आपला देवीदास चौगुले मर्डरमध्ये, नवी मुंबईच्या विजय चौगुलेच्या भावाच्या मर्डरमध्ये पण होता. आणि हा वेल कनेक्टेड आहे. अजून कोणाला काही प्रश्न असेल तर सांगा.
आपल्या हद्दीमध्ये किती गुन्हे आहेत सर पिंपरी चिंचवडच्या?
पिंपरी चिंचवडच्या हद्दीमध्ये तेरा गुन्हे तर बाईक चोरीचे आहेत. पिंपरी, निगडी, हिंजेवाडी जवळपास अठरा ते वीस गुन्हे आहेत त्याचे. मला वाटतंय सोळा सतरा अठरा अठरा गुन्हे आहेत त्याचे. त्याच्यामध्ये बाईक चोरीचे मॅक्झिमम आहेत, खंडणीचा एक आहे पिंपरीचा आणि जबरी चोरीचा एक पिंपरीचाच आहे.
तो अतिशय अट्टल गुन्हेगार आहे.
आणि तो मोकामध्ये हे पण मध्ये पण होता जवळपास किती दोन हजार पाच ते
तीन तीन मोक्कामध्ये होता दोन हजार आठ ते पंधरा
दोन हजार आठ ते पंधरा
आठ ते पंधरा तो मोकामध्ये पण होता.
आणि त्यानंतर सोळाला पुन्हा पकडला गेला, सोळा ते चोवीस.
ते चोवीस
मागच्या वर्षी साधारण गणपतीच्या दिवाळीच्या दरम्यान तो बाहेर आलेला आहे. दोन हजार सहापासून हा ॲक्टिव्ह मेंबर आहे अंडरवर्ल्ड गँगचा आणि जवळपास बहुतेक ठिकाणी एक्स्टॉर्शनचे बिल्डर्सवरतीच त्यांचे फायरिंगचे गुन्हे आहेत. सहा फायरिंग आहे त्याच्या एकूण. त्याच्या पूर्ण काय त्याला आता करिअर म्हणायचं का काय म्हणायचं त्याच्यात त्यातलं एक मर्डर आहे, तीन मकोका आहे त्याच्यावर.
सर्व्हिसमध्ये
तुर्भ्याला मकोका आहे त्याच्यावर, नंतर उल्हासनगरला आहे. हे दोन तर माहीत आहे, तर तिसरा मग कुठे मला माहीत नाही.
रबाळेचा
रबाळे
रबाळेचा मग एम सी ओ सी लावलेलं नाही त्याच्यावर.
वॉन्टेड लावलेत ना.
सर, कुठल्या गँगशी तो कनेक्टेड आहे मतलब?
पुजारी गँगशी सांगितलं ना बा, सुरेश पुजारी,
आधी आधी रवी पुजारी गँगशी होता आणि नंतर सुरेश पुजारी गँग.
रवी पुजारी, सुरेश पुजारी
त्याचा राहणारा इथला ओझर्ड्याचा आहे, मावळ तालुक्यातला मूळचा. आई वडील त्याचे अजूनही तिथे राहतात.
नाही, हिंजवडीत राहतो, हिंजवडीत आहे.
सर, अ, त्याच्याकडे तपास केल्यानंतर त्यांनी काय सांगितलं, त्याचा उद्देश काय होता, काय?
चेन चोरीचा हा उद्देश होता. त्याला बऱ्याच दिवसात पैसे मिळत नव्हते, तिकडून तो फरारी होता रबाळ्यातून, इथे येऊन राहिला होता त्याची मानलेल्या बहिणीकडे.
हो. हो. हो.
मग पण पैशाचं आर्थिक चणचण होती म्हणून त्यांनी चेन स्नॅचिंगलाच गेला होता तो. पण खूप भयंकर विरोध झाल्यामुळं मग ते त्याला फायर करावं लागलं, स्वतःला पकडलं जाईल या भीतीपोटी.
हं.
चिंचवडला त्यांनी बाईक चोरली एक दहा दिवसांपूर्वी.
हं.
नंतर तो बऱ्याच ठिकाणी रेकी करत होता की कुठं काय काय गुन्हा करता येईल. शेवटी पिंपरी कॅम्पमध्ये गावात आल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की इथं काही करता येऊ शकतं.
त्याच्या ताब्यातून आपण चेन पण रिकवर केली दहा तोळ्याची. नंतर आपला एक देशी कट्टा, अकरा जिवंत राऊंड, दोन मोटरसायकल हे आपण त्याच्याकडून सीज केलेले आहे.
तर सर, खूप चॅलेंजिंग होतं हे. ज्या वेळेला हे झालं ना, ही फायरिंग झाल्यानंतर नेमकं कशावरून हे अ,
चॅलेंजिंग याच्यासाठी होतं कारण की त्यांनी हेल्मेट घातलेलं होतं, जॅकेट घातलेलं होतं, माहिती काय नव्हती, मोटरसायकलचा नंबर पण आपल्याला भेटत नव्हता.
हो.
पण आमच्या टीमने बऱ्यापैकी या ढमाण आणि त्याच्या टीमने खूप मेहनत घेतली, बराच काळ गेला त्यांनाही, पण अल्टिमेटली we got him.
पहिल्यांदा त्यांनी गाडी आम्ही ट्रॅक केली, ती कासारसाईला सोडली. कासारसाईला सोडून पन्नास फूट मीटरवरती दुसरी गाडी चोरली. ती गाडी घेऊन गेला. नंतर वडगावच्या हद्दीमध्ये गेला. वडगावच्या हद्दीमध्ये ती गाडी सोडली, दुसरी गाडी पळ उचलली. ती गाडी घेऊन भोसरी एम I D C हद्दीत गेला. भोसरी एम I D C मध्ये ती गाडी सोडली आणि दुसरी गाडी चोरली होती, ती गाडी घेऊन पुन्हा त्याच्या मानलेल्या बहिणीकडे जेव्हा गेला चिखलीला टॉवर लाईनच्या इथे, तेव्हा ती गाडी सोडल्यानंतर दरम्यानच्या काळामध्ये एका ठिकाणी हेल्मेट हातात असलेलं आणि जॅकेट तसंच अंगावर घातलेलं तो दिसल्यानंतर चेहरा आयडेंटिफाय झाला.
हां.
चेहरा आयडेंटिफाय झाल्यामुळे हे सगळं त्याच दिवसाचं आहे, एक तारखेचंच आहे सगळं, त्याचा घटनाक्रम. आमचा घटनाक्रम पाच तारखेला आला. तर त्यानंतर चेहरा कळला त्याचा आणि चेहरा कळल्यानंतर मग टॉवर लाईन परिसरात हा कुठेतरी राहणारा दिसतोय असा अर्थाने मग जेव्हा शोध सुरू केला त्यांनी, तर पूर्ण टीम तिथे होती आणि पूर्ण टीम म्हणजे एवढा गर्दीचा तो हे आहे. ते करत असताना घर साधारणपणे ह्या परिसरात राहत असावा असं जवळपास आयडेंटिफाय झालं. दरम्यानच्या काळामध्ये विचारणा केली असता वडगावमध्ये अशाच प्रकारची एक बाईक चोरीला गेली असं सांगण्यात आलं होतं, बरोबर ना? आणि त्यानंतर म्हणजे ही बाईक मिळाली त्याची, परंतु दुसरी चोरी गेली होती. म्हणजे ती पद्धत अशी होती की एक बाईक सोडायची, तिथूनच दुसरी उचलायची, ती सोडायची, तिसरी उचलायची. असं करत असताना आमच्या टीमला तो आर्म्ड असतो, यांनी फायरिंग केलेलं आहे या ह्याच्यात, तर त्यामुळे आम्ही पूर्ण तयारनिशी आमची टीम गेली होती. आणि असं वाटलं होतं की काही आगळीक त्यांनी करायचा प्रयत्न केला तर काही प्रसंग होऊ नये यासाठी सुद्धा त्यांनी पूर्ण तयारी केली होती. मात्र त्यांनी आसपासच्या ठिकाणी विचारणा केली असता तो याच परिसरात असा आयडेंटिफाय झाल्यानंतर बरंच तीन चार तास दबा धरून बसले.
हं.
आणि दुपारच्या वेळी किती वाजता, चारच्या दरम्यान, पाच साडेपाचला समोरून येताना तो स्वतः समोर येताना दिसला.
पाच साडेपाच.
आणि मग त्यांनी काय विचारून मग त्याला आयडेंटिफाय करायला लावलं, तर त्यांनी कुख्यात हा शब्द त्याला बरोबर लागू होतो अशा स्वरूपाचा गुन्हेगार आहे. फायरिंगचे एकदम हे आहे, त्यांनी ज्याच्याकडनं फायरिंग घेतलेलं आहे तो माणूस निष्पन्न आहे, त्याचा आम्ही आता शोध घेत आहोत. म्हणजे सॉरी, वेपन घेतलं आहे.
तो अजूनही त्या गँगशी निगडीत आहे की?
सुरेश पुजारी गँगशी निगडीत होता, परंतु आता अनऑफिशियली अनऑफिशियली कळते की आता नाही,
पाच आहे, पाच आता नाही.
म्हणजे दोघेही दोघेही आतमध्ये गेलेले आहेत.
म्हणून तर ही अवस्था आली ना. आणि मग हे चेन चेन म्हणजे त्या तिथे गेल्यानंतर अखंड चेन हवी होती, त्याच्यातनं ही मग झटापट झाली. त्याचं वाटत होतं की धमकीने काढून देईल, घाबरवून, तसं काही होऊ शकलं नाही.
हम्म.
आणि मग त्याने प्रतिकार केला, प्रतिकार त्याला अपेक्षित नव्हता आणि मग फायरिंग झालं. फायरिंगसाठी नवा नाही आहे या याच्यासाठी, रवीसाठी, रवींद्रसाठी सहा फायरिंगचे रेकॉर्ड, मर्डर आहे एक. काही सांगायचं आहे तुम्हाला ॲड करायचं?
त्यांनी काय विचारलं?
तुमचं त्यांना विचारतो की कसं एक्झॅक्टली कसं.
सात आठच्या दरम्यान तुम्हाला आठवायचं आठवत असेल तर सहा सात आठच्या दरम्यान रवी पुजारी हा बाहेर बसला होता आणि बऱ्यापैकी तो सगळ्यांना तिथून फोनवर एक्स्टॉर्शन करायचा. त्यामध्ये हा जेव्हा हा आपल्याकडे हिंजवडीतला त्यावेळेला ॲक्टिव्ह बाईक चोर होता, हा येरवडाला कारागृहात गेला होता. सादिक बंगाली नावाचा एक आरोपी आहे. सादिक बंगाली आपल्या लोणावळ्यामधला आरोपी आहे. तो सादिक बंगाली हा ऐरोलीच्या दीपक पाटीलच्या कॉन्टॅक्टमध्ये होता. दीपक पाटील हा सुरेश पाटील रवी रवी पुजारीचा असोसिएट होता. त्याच्यातून हा त्याच्या गँगमध्ये कनेक्टेड झाला त्यावेळेला. त्याला त्यावेळेला रवी पुजारीला रवी पुजारीची एक मोडच होती, तुम्ही आता क्राईम घडला त्यावेळेला मोडच होती की तो एक्स्टॉर्शन करायचा आणि बिल्डरांच्या ऑफिसच्या बाहेर फायर करायचा, not on person but extortion fire करायचा नाही करायचा. त्याला जी पोरं तेव्हा ही ही गँग ॲक्टिव्ह होती. त्या गँगनी तेव्हा जवळपास नवी मुंबईमध्ये फायरिंग केली आहे, मुंबईला फायरिंग केलेली आहे त्यामध्ये, नंतर एक मर्डर केलेली आहे त्याच्यामध्ये. हे जेव्हा पकडल्या गेल्यानंतर तेव्हा जेव्हा केलं तेव्हा पण पकडल्या गेल्यानंतर तेव्हा ओपन झालं होतं. तेव्हा हे जेव्हा आत गेले त्याच्यानंतर मग त्यावेळेला रवी पुजारीसोबत खाली सुरेश पुजारी होता. नंतर मग सुरेश पुजारी पण वर गेला, सुरेश म्हणजे बाहेर गेला. मग सुरेश पुजारी नंतर स्टाईल वापरली. त्या सुरेश पुजारीचा बेसिकली एरिया डोंबिवलीचा, उल्हासनगर, अंबरनाथ, डोंबिवली.
नाही, नाही, कसं आहे, हा जो रवी पुजारी आहे आणि ते असलम बेग म्हणून एम पी आहे, त्याचा पहिला मर्डर केला, म्हणजे त्याच्या लोकांनी. त्याच्यानंतर दुसरा गुन्हा केला होता त्यांनी कल्याणला दोन हजार दोनच्या दरम्यान, जे डॉक्टरला मारलं होतं दीपक म्हणून, दीपक म्हणून डॉक्टर होता कल्याण स्टेशनच्या तिथे, त्याचा मर्डर केला. त्याच्यानंतर तो त्यांचा एक घाटे म्हणून होता बघा शूटर, मुंबई पोलिसांनी एन्काउंटर केला. नंतर माझ्याही ताब्यात होता तो बराच काळ.
रवी पुजारीचा मे बेसिक टार्गेट असायचा महेश भट. महेश भटवरच्या वेळी त्यांनी जवळजवळ दोन तीन त्यांनी सर हे केले होते, कारण महेश भटचा त्याच्या ऑफिसवर त्यांनी दोन तीन त्यांनी ट्राय केली होती. म्हणजे जेव्हा तो हे होता, ॲक्टिव्ह हे होता.
म्हणजे आपल्या एरियातला पहिला मर्डर मला वाटतं दोन हजार दोनला तो कल्याणचाच केला पाहिजे, डॉक्टर दीपक.
हो.
आपल्याकडे भर वस्तीमध्ये एकदम भर दुपारी झाल्यामुळे ते आव्हान होतं पोलिसांना एकदम, कारण अशा स्वरूपाचं इतकं डेअरिंगने फायरिंग करून अतिशय गजबजलेल्या वस्तीमध्ये, जिथं म्हणजे नॉर्मल कोर्समध्ये पळून जाण्याचे मार्ग किंवा हे इतके सोपे नाहीत मोटरसायकलवरती येऊन, आणि पूर्णतः कुठल्या प्रकारचं त्याचं आयडेंटिफिकेशन नसताना कंटिन्युअस शे तो शेवटपर्यंत त्याने हेल्मेट घातला होता. म्हणजे ज्या क्षणी त्याला वाटलं की आता आपण सेफ आहोत किंवा दोन तीन गाड्या बदलल्यानंतर, तेव्हा त्याने तो मर्डर घराकडे चालला होता ना, तेव्हा त्याने बिना हेल्मेटचा असल्यामुळे आयडेंटिफाय झाला.
हां. म्हणजे आमच्या टीमने विशेष
आव्हान याच्यासाठीच होतं की भर याच्यामध्ये झाल्यामुळे थोडंसं प्रश्नचिन्ह चिन्ह कायदा सुव्यवस्थेवरती वगैरे झालं असं स्वरूपाचं एक समज तयार झाला असल्यामुळे अतिशय सिरियसली आमच्या क्राईम ब्रांचने, माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी, माननीय जॉईंट सी पी साहेबांनी घेतलं. क्राईम ब्रांचने ती कामगिरी करून दाखवली, म्हणून आम्ही आपण सर्वांना इथे बोलवून आपणाला हे सांगत आहोत. अशा स्वरूपाचा कुठलाही गुन्हेगार पिंपरी चिंचवडमध्ये किंवा कुठल्याही शहरामध्ये असा काही प्रकारचा गुन्हा केला किंवा करायचा प्रयत्न केला तर आम्ही त्याला कुठूनही शोधून काढण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलीस सक्षम आहे. कुठल्याही प्रकारचा कसलाही क्लू नसताना सक्षम आहे आणि असा कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था कोलमडली किंवा काही असा स्वरूपाचा कुठलाही प्रश्न नाही, हे पण त्यातनं सिद्ध होतं. डेस्परेशनमधनं केलेला गुन्हा आहे आणि तो इतका शातीर आणि इतका स्वतःचा वेश वेश आणि आयडेंटिटी लपवण्यामध्ये, एक्झिस्टन्स लपवण्यामध्ये शा हुशार असणाऱ्या आरोपीला सुद्धा क्राईम ब्रांच पिंपरी चिंचवड यांनी अतिशय शिताफीने पकडलेला आहे.
तो त्यांनी वेश पालटला होता.
त्यांचा सर्वांचा सत्कार काल करण्यात आला माननीय पोलीस आयुक्त साहेबांकडून. पन्नास हजार रुपये त्यांना कॅश रिवॉर्ड देण्यात आलेला आहे आणि बाकी त्यांचं इतर सत्कार आणि इतर त्यांना कमेंडेटरी लेटर्स वगैरे, ॲप्रिसिएशन लेटर्स वगैरे सुद्धा देण्यात आलेले आहे.
काल क्राईम मिटिंगमध्ये दिले.
म्हणून थोडासा याचा आम्हाला जरा जास्त याचा हे वाटलं, औचित्य वाटलं की इथे यावं आणि आपल्याला हे सर्व सांगावं.
चला निघूया.
असं.
हम्म?
त्या बाईट.